आणि काय दुखत तिचं? हं?
माल.
मान कस काय? हं? काय करू राहील तू हातूर? हं? मला दाखव काय करू राहील तू. काय ते? काय आहे चित्र? कशाचं?
शाल शाल शाल.
उद्या शाळा आहे का?
हा.
किती वाजता?
आता.
आठ वाजता.
हो.
आणि सुटत किती वाजता?
आता.
आत्ता?
हो.
काय शिकवते?
A B C D E H Y J K.
हम्म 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 अजून? तू जाणार का उद्या? ए, तिथं नाही. तू उद्या जाणार आहे?
हो.
आणि कोण आहे तुम्हाला शिकवायला?
मेलो.
कोणते मॅडम आहेत?
चावलं.
बर.
तू आता.
हम्म.